पुढची बातमी आहे कोकणातून. रत्नागिरीतल्या राजापूरला पावसानं चांगलं झोडपून काढलंय. मुसळधार पावसामुळे अर्जुना आणि कोदवली नद्यांना पूर आलाय. राजापूर शहरातल्या जवाहर चौकापर्यंत पुराचं पाणी आलंय. आणि याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी अमोल मोरे सध्या आपल्या सोबत आहेत. अमोल, राजापूरमध्ये सध्या काय परिस्थिती आहे, या क्षणाचे अपडेट्स काय आहेत?
अमोल, एकंदरीत राजापूरमध्ये धुवाधार पाऊस झाला, जसं की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जो पाऊस झाला त्या तुलनेनं जर विचार केला तालुक्यांचा तर लांजा राजापूर या भागामध्ये दक्षिण दक्षिण भाग आहे त्याला चांगलाच पावसानं झोडपून काढलं. आणि राजापूर शहरामध्ये देखील सध्या आपण बघतो हे चित्र जवाहर चौक आहे, म्हणजे मुख्य चौक आहे, इथं एस टी येत असतात, ज्या तालुक्याच्या ठिकाणावरून लोकांची ये जा चालू असते, साधारणपणे रहदारीचा हा भाग आहे आणि इथं पूर आलेला आहे आणि ह्या चौकाला सध्या पुराच्या पाण्याचा वेढा आहे. अर्थात मागच्या दोन तासांपासून पाऊस थांबलेला आहे, त्यामुळं स्थानिकांनी असं सांगितलेलं आहे की इथला पाऊस जो पाणी पूर जे आहे ते ओसरायला सुरुवात झालेला आहे. पण राजापूर शहर हे कोदवली आणि अर्जुना नदीच्या एकदम काठावरतीच आहे आणि काही दुकानं जी आहेत ती नदीच्या एकदम काठावरती असल्यामुळे दरवर्षी इथं पूर येत असतो आणि ह्या चौकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी येत असतं. आत्ता ही रहदारी जी आहे ते पूर्णपणे बंद करण्यात आलेली होती, पण पाणी ओसरायला लागल्यानंतर किमान लोकांना चालत जाता येईल इतपत ही रहदारी खुली करण्यात आलेली आहे. नगर परिषदेने म्हणजे अर्थात रत्नागिरीवरून जेव्हा तुम्ही येता धारतळे मार्गे राजापूर शहरामध्ये येता या जवाहर चौकामध्ये आणि राजापूर डेपोतून देखील मुंबई गोवा हायवेवरून येण्याचे एक जे दोन्ही रस्ते आहेत त्या ठिकाणी सध्या बॅरिकेटिंग केलेलं आहे आणि फक्त अत्यावश्यक जी गरजेची वाहनं आहेत त्यांना सोडलं जात आहे. एका अर्थानं ह्या चौकातलं पाणी आता ओसरायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळं कुठेतरी एक रहदारी तरी आपल्याला दिसून येते, पण पाऊस देखील काहीसा थांबलेला आहे, त्यामुळं सध्या असं आपण म्हणू की जो धोका वाढत वाढणार होता तो सध्या कमी झालेला आहे. पण एकंदरीत नागरिकांना जिल्ह्यातल्या सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे आणि नुकसान जर म्हणायचं झालं इथल्या तर सुदैवानं ह्या लोकांना किंवा इथल्या व्यापाऱ्यांना एकंदरीत ह्या सर्व गोष्टींचा अंदाज असतो, त्यामुळे यांनी इथलं काही सामान जे आहे त्यांचं सामान सुमान ते वेळेच वेळेच्या आधीच हलवलेलं आहे.
बर बर
पण आत्ताच्या घडीला तरी पाऊस थांबलेला आहे, त्यामुळं हा धोका आणखीन वाढेल असं सध्याच्या घडीला म्हणता येणार नाहीये.
निश्चितपणे सध्या तरी पाऊस थांबलाय आणि हा मोठा दिलासा आहे. पाऊस थांबून सुद्धा इतक्या प्रचंड प्रमाणात पाणी साठल्याचं दिसतंय. भर पावसामध्ये काय परिस्थिती असेल याची आपण कल्पना करू शकतो. धन्यवाद अमोल तूर्त या सविस्तर माहितीबद्दल.